महापालिकेची आपत्कालीन व्यवस्थापन आराखडा बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत जुळे सोलापुरातील वसुंधरा कॉलेज ते विजापूर रोड या रस्त्यावरील नाल्यांसह सहा नाल्यांच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली. त्याशिवाय बारा नाल्यांचेही काम हाती घेतले जाणार आहे. पावसामुळे शहरातील प्रत्येक घरामध्ये पाणी शिरले होते. त्यानंतर पालिकेने शहरातील साठ नाल्यांचे रेखांकन आणि प्रत्यक्षात काम पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आराखड्यावर चर्चा करण्यासाठी बैठक झाली. तांत्रिक सल्लागाराने दिलेल्या नकाशानुसार यापूर्वी सात नाल्यांच्या आराखड्याला मंजुरी दिली होती. आता सहा नाल्यांना मंजुरी दिली. यामध्ये कलंत्री चौक ते अक्कलकोट रोड नाला, सुनील नगर ते संगमेश्वर नगर ते अक्कलकोट रोड ते मुटकिरी कारखाना येथील नाला, अभिषेक नगर ते राजीव नगर ते पोगुल नाला, केकडे नगर ते संभाजीनगर ते इंदिरा गांधीनगर नाला, चंडक नाला ते पाटील नगर वसुंधरा कॉलेजच्या बाजूने नुमवी प्रशाला ते विजापूर रोडपर्यंत नीलम नगर, नीलम नगर ते शांतीनगर नाला या नाल्यांचा समावेश आहे. आता एकूण बारा नाल्यांच्या कामांना मंजुरी मिळाली आहे. जुळे सोलापुरात मोनार्क हॉस्पिटलच्या बाजूला स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन्स इमारतीचे बांधकाम सुरू आहे. नगररचना कार्यालयाने इमारत मालकाला नोटीस दिली आहे. या नाल्याचा आराखडा आता मंजूर झाला आहे. त्यामुळे हा रॅम्प काढूनच काम करावे लागणार असल्याचे नगररचना कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सांगितले.